आपण पाहत आहात आमचा Guruji vlog YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. सकाळच्या अकरा वाजलेत आणि बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील रामेश्वर सौताडा या ठिकाणी मी आत्ता आलेलो आहे. मित्रांनो, तसं पाहिलं तर दरवर्षी पावसाळ्यात मी या ठिकाणी येतच असतो, आपणाला निसर्ग दाखवत असतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी जो मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध असलेला धबधबा आहे तो दाखवत असतो. तर चला, आज पुन्हा मी सौताड्याला आलोय. या ठिकाणचा सुंदर निसर्ग तुम्हाला दाखवणार आहे आणि भगवान रामेश्वर महादेवाचं दर्शन सुद्धा घडवणार आहे. मित्रांनो, सुंदर हिरवागार निसर्ग आणि वॉटरफॉल पाहण्यासाठी बीड जिल्ह्यातीलच काय पण मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून अनेक पर्यटक, त्याचप्रमाणे महादेवाचे भक्त या ठिकाणी येत असतात. आपण या बाजूला पहा, एक छोटासा धबधबा आहे आणि मुख्य धबधब्याकडं आणि महादेवाच्या मंदिराकडं आपल्याला पायऱ्या उतरून जायचंच आहे. तर चला, पायऱ्या उतरून आपण मंदिराकडं जा जाणार आहोत. तो मित्रांनो, आत्ता आपल्याला पायऱ्या उतरून दर्शनासाठी महादेव मंदिराकडे जायचं आहे. पण समोर पहा, या ठिकाणी जे भाविक किंवा पर्यटक येतात त्यांच्यासाठी नाश्त्यासाठी चटकदार असे मकाचे कणस आहेत, भेळ आहे. त्याचप्रमाणे गरजेनुसार water bottle, mineral water bottle या ठिकाणी विक्रीसाठी आहेत. चला, आता आपण काय करू, दर्शनासाठी खाली उतरून जाऊयात. चला, दगडी पायऱ्या ज्या आहेत त्या उतरून आपण मंदिराकडे चाललोत आणि आमचा नटखट नातू खाली बसून गप्पा फार मानतो, पण लहान असल्यामुळं त्याला चालणं मुश्किल आहे. पहा, त्याला कडेवर घेऊन आम्हाला उतरावं लागणार आहे. तर मित्रांनो, निम्म्यापर्यंत पायऱ्या आम्ही उतरल्यात. तसं आम्ही नॉनस्टॉप खाली उतरत असतो. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मित्रांनो, महाबळेश्वर, माथेरान या ठिकाणी जाऊन खूप मोठ्या प्रमाणावर पैसे खर्च करण्यापेक्षा पाटोदा तालुक्यातील सौताडा या ठिकाणी जर आपण आलात तर अगदी कमी पैशामध्ये तुम्हाला सुंदर निसर्ग पाहता येईल. त्याचप्रमाणे मित्रांनो, मंदिरात दर्शनाला जायच्या अगोदर सौताडा रामेश्वरचं जे वैशिष्ट्य आहे, सुंदर निसर्ग आणि छोटे छोटे वॉटरफॉल. बंधू भगिनींनो, भगवान श्रीराम त्याचप्रमाणे लक्ष्मण आणि माता सीता वनवासात असताना या ठिकाणी आले होते अशी आख्यायिका सांगितली जाते. आणि त्यांना वनवासामध्ये तहान लागल्याच्या नंतर उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं पाणी उपलब्ध होत नव्हतं, तर भगवान श्रीरामाने या ठिकाणी बाण मारला आणि मातेसाठी पाणी उपलब्ध करून दिलं. तर मित्रांनो, आत्ताच भगवान महादेवाचं मंदिरात जाऊन आपण दर्शन घेतलंय आणि या ठिकाणचा जो मुख्य वॉटरफॉल आहे तिकडं आपणाला दर्शनाला जायचंय. हर हर महादेव, बम बम भोले. तर रामेश्वर महादेव मंदिराजवळ असलेला जो धबधबा आहे त्या धबधब्यापर्यंत आपण आता पोहोचलेलो आहोत. माझ्या या बाजूस धबधबा आहे. यावेळेची ट्रिप जरा मला हार्डच झाली असं वाटतंय. आमचे चिरंजीव इंजिनियर सौरव फुंदे या ठिकाणी पहा काहीतरी खाण्यात व्यस्त आहेत. इकडं मम्मी, या आमची कन्यारत्न कडक लक्ष्मी आणि या ठिकाणी आहे नटखट शिवांश शिवबेबी हाय. Rameshwar Soutada या ठिकाणी जर आपणाला यायचं असेल तर बीड पासून ज्यावेळेस आपण नगरला जातो तर जामखेडच्या मागे घाटाच्या वर सौताडा गाव आहे. त्या सौताड्यापासून गावापासून एक पाच किलोमीटर दरीमध्ये हा धबधबा आहे, त्याचप्रमाणे मंदिर आहे. की याच ठिकाणी भगवान श्रीरामाने बाण मारलेला होता. आपण पहा, चला हा आहे सौताड्याचा वॉटरफॉल आणि हा वॉटरफॉल आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन रामेश्वरात महादेवाचं दर्शन घेण्यासाठीच लोक या ठिकाणी येत असतात. म्हणजे पर्यटनही होतं आणि तीर्थक्षेत्राचं दर्शनही होतं. तर मित्रांनो, आत्ता आजचा या व्लॉगमध्ये मी थांबणार आहे. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमचा Guruji's vlog YouTube channel आहे त्याला सबस्क्राईब करा. दर्शन घेतलंय, वॉटरफॉल पाहिलाय आणि आमच्या ब्रिझा गाडीकडे आम्हाला परत जायचंय. अजून काही ठिकाणी आपला हा व्लॉग चालू राहणार आहे. पण चला पायऱ्या चढूया. बेबी हाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव.